गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टँड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
प्रेयसीने लग्नाला नकार दिल्याने तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील गांधली गावातील गौरव बोरसे या तरुणाने आत्महत्या केली आहे. आत्महत्यापूर्वी इंस्टाग्रामवर त्यांनी व्हिडिओ देखील पोस्ट केला आहे. मी एका तरुणीसोबत 4 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होतो. आम्ही लग्न देखील केलं होतं, पण त्यावेळी आमचं वय कमी होतं. आता मात्र त्या तरुणीने लग्नास नकार दिला आहे. तू मला विसरून जा असं ती सांगत आहे. 4 वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर मला विसरून जा असं कसं सांगू शकते तू, असा सवाल देखील त्या तरुणाने व्हिडिओमध्ये पोस्ट करत विचारला आहे. आई, तू माझ्या मृत्यूनंतर जास्त रडू नको. मी तुझी इच्छा पूर्ण करू शकलो नाही. माझे वडील खूप गरीब माणूस आहेत, त्यांना त्रास देऊ नकोस, त्यांना पण सांग, असं देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. इंस्टाग्रामवर व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्यांनी गळफास घेत आत्महत्या केली आहे. गौरवने इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून प्रेमात मी खूप दुःखी आहे म्हणून मी हा निर्णय घेत आहे. तुम्ही हा निर्णय घेऊ नका. माझे वडील खूप गरीब माणूस आहेत. प्रेमामध्ये चुकीचा निर्णय मित्रांनो घेऊ नका, जो आज मी प्रेमामध्ये चुकीचा निर्णय घेत आहे. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मित्रांनो मला माफ करा. मला प्रेमात खूप त्रास होत आहे म्हणून मी हा निर्णय घेत आहे, असं त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.